महाराष्ट्राचा महासंग्राम या निवडणूक दौऱ्यात आपण ठिकठिकाणच्या विधानसभा मतदारसंघातले राजकीय परिस्थिती कशी बदलत गेली याचे सु याच्यावर सुद्धा आपण फोकस ठेवतोय. जसे उमेदवार आहेत तसंच या परिसरामध्ये कशा पद्धतीने, म्हणजे आता मी सध्या आहे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा मतदारसंघ आहे. या नऊ विधानसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत परिस्थिती बघितली तर जो नायगाव विधानसभा मतदारसंघ आहे या ठिकाणी मोठी रंगत दिसून येते आणि या ठिकाणची राजकीय परिस्थिती कशा प्रकारे आघाडीमधल्या जे इच्छुक होते त्यांनी का आघाडीचा धर्म पाळत काय काय गोष्टी केल्या गेल्या हे सगळं रंजक सगळं असतं आणि त्याच्यामुळेच आपण सध्या ह्या नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या एकंदरीत आघाडीमधल्या घटकांच्या बाबतीमध्ये जाणून घेऊया. कारण हा जो नायगाव विधानसभा मतदारसंघ आहे या ठिकाणाहून काँग्रेसच्या मीनल खतगावकर या निवडणूक लढतायत आणि या ठिकाणाहूनच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Shirish Deshmukh Gorthekar हे इच्छुक होते. या परिसरामध्ये म्हणजे हा सगळा जो परिसर नायगावचा, धर्माबाद असेल तसंच उमरी असेल या भागावर गोरठेकर कुटुंबियांचं मोठं वर्चस्व आहे आणि त्यांनी तीव्र इच्छा ते या ठिकाणी होते. त्यांचे समर्थक देखील मोठ्या संख्येने त्यांना मागणी करत होते की इथून तुम्ही उमेदवारी लढली पाहिजे. मात्र त्यांनी या ठिकाणी आघाडीचा धर्म पाळत मीनल खतगावकर यांना सपोर्ट केलेला होता. आणि एकंदरीत या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्या सोबत Shirish Deshmukh Gorthekar आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. शिरीषजी, एकंदरीत जर बघितली इथली नायगावची परिस्थिती, आता सध्या काय पोझिशन दिसते?
नायगाव विधानसभेमध्ये आजची परिस्थिती बघत असताना महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार हे विजय हो होतील याच्यात तीळभर बी कोणात शंका नाही आहे. आणि माझ्या पक्षाचे ने ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेब, प्रभारी मराठवाड्याचे टोपे साहेब, आत्ताच ज्यांची सभा झाली अमित भैयासाहेब, या सगळ्यांच्या आदेशाचं पालन आम्ही सर्वजण मिळून घेतलेलं आहोत. मीही तिकीट मागितलं होतं महाविकास आघाडीच्या माध्यमातून. वरिष्ठाचा आदेश आणि पक्षश्रेष्ठींचा सर्वांचा आदेश आणि या आदेशाच्या पालन करून मी माघार घेऊन
सपोर्ट केलं
विधानसभेच्या रिंगणात काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिनलताई खतगावकर यांना मिळाली, त्यांना आम्ही सर्वांनी मिळून सपोर्ट केला.
बरं, हे मी ॲक्च्युली तेच विचारत होतो, कारण तुमचं या म्हणजे धर्माबाद असेल तसंच उमरी असेल आणि नायगावचा विधानसभा मतदार, इथं तुमचं प्राबल्य आहे मोठ्या प्र संख्येने. तुमचे समर्थक तुम्हाला मागणी करत होते की तुम्ही उभं राहायचं, काय काय म्हणजे कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी घडल्या?
नक्कीच, कारण की धर्माबाद आणि उमरी माहेरघर म्हणलं तरी चालेल, त्या तिथून मोठ्या प्रमाणात मला उमेदवारीसाठी मागणी केली होती किंवा उचलून धरलं होतं लोकांनी, पण कुठंतरी पक्षाचा आदेश मानण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. कारण की माझे वडील स्वर्गवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर असतील, त्यांनी राष्ट्रवादीचा विचार इथल्या प्रत्येक जनतेच्या मनामनात उजरुजलेला आहे आणि पवारसाहेबांचं काम आणि स्वर्गवासी आर आर पाटलांचं काम तुम्ही जर उमरीमध्ये जर फिरत असलं तर आबांचं नाव प्रत्येकांच्या तोंडात निघतोय. एवढं लोकप्रियता या राष्ट्रवादी पक्षातल्या नेत्यांबद्दल इथं जनतेच्या मनात आहे. म्हणून कुठेही जनता आमची जो आम्ही सांगोला आदेश किंवा जनतेला किंवा आमच्या कार्यकर्त्यांना ते निश्चितप्रमाणे मान्य करणार आहेत आणि मान्य करून त्या आदेशाचं पालन करणार आहेत.
अ, या ठिकाणची जर आपण विधानसभेची परिस्थिती बघितली म्हणजे जे विद्यमान आमदार आहेत राजेश पवार अ, जे भाजपचे आहेत, पुन्हा उमेदवारी करतायत, अ, काय वातावरण दिसतंय, म्हणजे आघाडीला किती चान्सेस आहे आणि त्यांच्या अ, संदर्भातलं काय वातावरण आहे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या?
त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर खूप काही आहे. त्यांच्याबद्दल मतदारामध्ये नाराजगी आहे आणि मतदार जेव्हा नाराज असतोय तेव्हा निवडून यायची शक्यता कमी राहते. म्हणून इथं येणार तो महाविकास आघाडीचाच आमदार निवडून येणार आणि ज्यांनी पाच वर्षामध्ये विकासाच्या नावाखाली जे काही काम केलं, सगळा विकास म्हणून मीच सांगत आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये मीच विकास करणार. जनता काही येडी राहिलेली नाही. आज जनतेला माहिती आहे की पाच वर्षात आपला किती विकास झाला आणि विकास कोण करून घेतला. म्हणून इथं महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार, महायुतीचा उमेदवार पडणार म्हणजे पडणार.
अ, तुम्ही अ, इच्छुक असताना देखील तुमच्या प्रदेशाध्यक्षांचा शब्द पाळला, साहेबांचा शब्द पाळला, त्यांनी तुम्हाला काय शब्द दिलाय?
मी ज्यावेळेस माघार घेऊन मुंबईला आदरणीय प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेबांची भेट घेतली, न निश्चितच एक वडिलांसारखं खंबीरपणे माझ्या उभा टाकतोय म्हणून त्यांनी आश्वासन दिलं आणि येणाऱ्या काळात कोणती ना कोणती जबाबदारी हे पक्षाच्या माध्यमातून देणार हे त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्या मान्य केलेल्या शब्दावर मी निश्चितप्रमाणे संतुष्ट आहो की माझ्या पक्षश्रेष्ठींना जे जे आदेश देईल ते तिथं मी पालन करेल आणि ती जबाबदारी देतील ते पूर्ण झोकून ताकदीनं काम करण्याची, पुन्हा एकदा राष्ट्रवादी वाढवण्याची संधी त्यांनी जर दिली, बळ दिलं तर निश्चितप्रमाणे या नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा शरद पवारचं घरोघरी जाऊन प्रचार आणि प्रसार, राष्ट्रवादी तिथं झेंडा, गाव तिथं झेंडा, घर तिथं चिन्ह, ही संकल्पना आम्ही सगळ्यांनी घेऊन निघणार, त्याच्यात काही शंका येणार नाही.
शिरीषजी, आमच्याशी बोललात, खूप खूप धन्यवाद.